हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर मग चला, आजची आता सकाळ नाही झाली, दुपार झाली आहे. तर आजची दुपार ही गावाकडची आहे. तर आता मी रेडी झालेली आहे. गावी आले म्हणजे साडी वेअर केलेली आहे. आणि श्रेयांशचं बघा तिकडे काय मस्ती चालली आहे.
हे बघ, पोपट उडतो.
हो, कुणी दिला?
हे बघ, पडला.
अरे उडतोय का तो?
हा, उडताच आहे.
श्रेयांशचं तर काय सकाळपासून खेळणं चालू आहे, मातीमध्ये खेळतोय. तर मग चला, आता आम्ही चाललेलो आहे आपल्या शेतामध्ये. तर पाहूयात आता मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळे शेत वगैरे दाखवलेलं, तर ह्या वेळेस काय चेंजेस झालेत आपल्या शेतामध्ये, तर चला जाऊन ते पाहूया. मग चला, तर फायनली आता आम्ही शेतामध्ये आलेलो आहोत. तर श्रेयांशचं बघा तिकडे कशी मस्ती चालू आहे, जिकडे जाईल तिथे. आणि ही आहे आपली केळी, बघा केवढी मोठी झालेली आहे. काय बोलला?
हा, हे खायचं त्याला कोणी टाकलं?
हो,
लोकांनीच टाकलं.
लोकांनीच टाकलं असेल ना.
मग मी लोकांना सांगितलं होतं कसलं टाका, इकडं साईडला कचरा आहे.
हो,
मग ते लोकवाले नाही ऐकत माझ.
ऐकत नाही ना. बरं, जाऊ दे, तिकडे कचऱ्यामध्ये टाकून देऊ आपण. मग श्रेयांशी तर साफसफाई करायला आला होता, हो ना.
हा, मम्मा, मी
तर मग चला, असंच केळीला एक राऊंड वगैरे मारून येऊयात. आता बरीच के केळी मोठी झालेली आहे. काही काही ठिकाणी तशी फुलं पण आलेत ना,
हा. फुलं नाही म्हणत, कमळ म्हणतात केळीला.
कमळ म्हणतात का? हा, तर त्या फुलांना कमळाची फुलं म्हणतात. तर मग ती आलेली आहेत आता, कारण की हाईट पण बरीच वाढली. आपण लास्ट टाइम आलेलो तेव्हा खूप छोटी होती. आणि इथे आहे मंदिर. तर मग आता आलोच तर सगळ्या मंदिरांच्या पाया वगैरे पण पडून जाऊया. म्हणजे कसं गावी आल्यावरती गावातल्या देवांचं तर दर्शन घ्यायलाच पाहिजे, तसं पण जाणं योग्य वाटत नाही. मग देवांचे दर्शन वगैरे घेतो. आणि ह्याच मंदिराच्या पूर्ण भोवतीच आपलं शेत आहे. तर पाहूयात आता इथे केळी आहे, एक आतमधून राऊंड मारतो आम्ही. आणि अजून काय काय आलेलं आहे आपल्या शेतामध्ये आपण ते पण पाहणार आहोत. तर मग चला असंच पुढे पुढे जाऊयात.
वेट नाही उचलणार तुझं ते. ऐ पुरे,
तुला लागतंय
अरे मग ये झुला नाही है, ये खायचं झुला
तिकडे जा तिकडे.
अरे झुला तो.
नहीं है. अरे झूला झूला नहीं है, ये ये खाने की है.
अरे तुला माहितीये का, आम्ही लहान होतो ना तेव्हा असं ह्याला पकडायचं बरं का, पॅक पकडायचं, हे खूप स्ट्रॉंग असतं.
हम्म.
आणि बघ झोका खेळायचा.
नहीं, ये झूला नहीं है, ये ये इथलं होतं ना आपण सकाळी गेलो होतो तुम्हाला ये ये
या तुला तुला एकदा करवते, तुला एकदा करवते, या.
हम्म.
होता.
हो. तर मग चला, तर आता थोडंसं वड्याच्या पारंब्यांना झोका घेतला. लहानपणी तर खूप खेळायचो, परंतु आता एवढी कॅपॅसिटी नाही राहिली. मग चला आता आतमधून एक राऊंड मारून येतो. चला पाहूयात मग काय आतमध्ये आहे. कोणत्या साईडने जायचं
पुढे जा, वहिनी असतील ना.
रिया?
हे बघ इथं लसूण लावलाय मम्मीने.
हा मम्मा आलो.
आणि तुम्ही पाहू शकता इथं मम्मींनी लसूण लावलेला आहे. आलेला आहे का आतमध्ये?
एवढ्या लवकर कुठलं, अजून टाइम पाच सहा महिने लागतो लसूण.
नाही, जाऊ दे, तेवढं खाण्यापुरतं तर होईल ना थोडं.
अजून आहे तिकडे पलीकडे पण.
हां. आणि मेथी कुठून काढलेली सकाळी?
मेथी तिकडे, jwari ते.
हां, पाहू शकता या झाडाची हाईट किती मोठी झाली आहे, ते मोठे झालं आणि स्ट्रॉंग पण झालंय आता.
बाम बम्बा बम्बे बम्बे पिंपी बाबा बंबा बम्बे.
लास्ट टाइम किती छोट होतं असे फोटो. तर मग आता आम्ही मस्त असं इथे केळीच्या झाडाखाली बसलेलो आहोत. छान अशी थंड हवा येते आणि मस्त गार वाटतंय. तर बाहेर ऊन होतं, मग म्हणलं थोडा वेळ इथे बसावं. लास्ट टाइम पण बसलेलो आम्ही, परंतु छोटी केळी होती त्यावेळेस, आम्ही गौरी गणपतीच्या वेळेस आलेलो तेव्हा. तर आता तुम्ही पाहू शकता माझ्या हाईटपेक्षा पण उंच झालेले आहे. आता कसं ऊन पण येत नाही आतमध्ये, पहि पहिलं कसं ऊन वगैरे यायचं, तर आता सगळीकडे मस्त अशी सावली आहे. तर मग आम्ही बसलेलो आहोत इथे गप्पा टप्पा मारत. तर आम्ही थोडा वेळ बसलो तिथं, एवढं थंड वातावरण होतं ना, मला तर असंच तिथे झोपू वाटत होतं. आणि इथे बघा श्रेयांश कसा पळतोय मधून मधून. हे मंकी, श्रेयांशला माहिती आहे कसे पानं साईडला काढायचे, कसं पळायचं ते, हो ना? होय रे श्रेयांश. अबे क्या हो गया?
कोण आले?
तर मग चला आता आम्ही बराच वेळ केळीमध्ये बसलो, एवढं थंड वाटत होतं ना, येण्याची इच्छाच होत नव्हती. तर मग चला आता पुढे चाललोय. तर आता पुढे आहे हरभरा. तर आता हरभऱ्यामधून चाललोय आम्ही. तुम्हाला दिसतच असेल मागे छोटा छोटा हरभरा दिसतो. किती पंधरा पंधरा दिवस झाले लावलेला आहे, परंतु आलाय बरंच, हो ना.
पंधरा पंधरा दिवस झाले याला फक्त. उगवलाय चांगलं. अजून पंधरा दिवसांनी याच्यातून चालाय यायचं.
आणि आता हां, आणि मग असंच आता पुढे जातो आम्ही ज्वारीकडे.
हम्म, पूर्ण पॅक होऊन.
तर पाहूयात jwari किती आली आहे ती.
पुढे jwari आपली थोडी.
पाहू शकता हा हरभरा आहे, अजून पंधरा दिवसाच्या मानाने आलाय चांगला. ती ती थोडी jwari कोणाची?
ती शेजारी येतात, ती नको घेऊ बरं.
हां का.
ज्वारीला पाखरं खाऊ नये म्हणून.
तर मग तुम्ही पाहू शकता इथे आपली jwari लावलेली आहे.
आणि सासूबाईंनी तुमच्या तिथे भरपूर भाज्या लावल्यात, दाखवतो तुम्हाला.
हां, चला मग पुढे दाखव. तर हे मला दाखवत आहे शेतामध्ये काय काय आहे ते.
तर मग तुम्ही पाहू शकता इथे jwari लावलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे कशी कणसं आलेली आहेत ते jwari ची. अजून हुरडा खाणे एवढ इतपत नाही झाली ती, अजून आठ पंधरा दिवस लागतील. नाहीतर आमचं हुरडा पार्टीचं आज नियोजन होतं, परंतु मम्मी काय म्हणलंय की ते चोळल्यावरती त्याच्यामधून फाईट पाणी निघेल, त्याच्यामुळे मग कॅन्सल झालं. तर बघा हे तरी कडेचे आहेत तरी पण छान आले. आणि त्यानंतर इथे लसूण लावलेला आहे थोडीसा, आला की चांगला.
हम्म.
आणि इथे आहे आपली मेथीची भाजी.
वांगी.
हे वांग्याचं आहे आणि ही मेथीची भाजी ना.
हम्म. हम्म.
सकाळी कुठ कुठली काढलेली?
सकाळी दुसरी काढलेली, पहिल्या ह्याच्यातली शिल्लक राहिली.
हम्म. आणि हा हा कांदा आहे
हा, मग आपला त्यातला कांदा इकडे लावला.
आणि याच्यामध्ये पण कांदा लावलेला आहे.
कोथिंबीर आहे इथं.
कोथिंबीर आहे, हा आहे ओके, इथे कोथिंबीर पण.
नाही, हा शेपू आहे, इकडे कोथिंबीर आहे.
हे काय आहे? शेपू. हा आहे का, हा शेपू दिसतो.
शेपू आहे. हे कोथिंबीर, कांदा, हे राजगिऱ्याचं ते उपवासाच.
आणि इकडे कोथिंबीर आहे, छान आली छोटी छोटी. आणि हे काय आहे? हे राजगिरा आहे का?
हा.
हा कांदा झालाय की ते.
तिकडं चुक्याची भाजी, इथं पण थोडीशी मेथी,
हम्म.
jwari. आणि तिकडे परत आतमध्ये एक
ह्याचा नाही हुरडा होणार पण
होईल. बापू हुरड्याची काढता का दोन चार का?
नाही रे, कवळ त्या दूध दिसत.
मग काय
दाणं नाही तर दाणं असतं चालली असते की.
हम्म.
मोठे मोठे बघून.
मला तर मग चला आता शेतामध्ये आलोय तर मग म्हणलं थोडेसे कांदे ओले उपटून न्यावेत. पातीची पण भाजी होईल याची.
हम्म.
आणि कांदे पाहूयात की आपण आता केवढं झालं.
मग हे कांदे हे असं कापायचं.
तर तुम्ही पाहू शकता मस्त असा ओला कांदा आहे इथे.
मग हे असं कापायचं, असं चाकूने कापायचं ते.
अरे चाकूनी नाही बघ, हे असं तोडून घ्यायचं उपटून.
हम्म?
तुम्ही तिकडे जाणार आहे ना योगेशच्या तिकडे, तिकडे लय आधी पेरलेलं jwari आहे.
हम्म हम्म.
हा मग तिकडून आणू ना आपण
वाव.
कुठनं?
त्यांच्या तिकडून.
नाही ना, तिकडे रानात जाणार आहे ना बोराला, तिकडे लय jwari.
हा हा मग तिकडून पण आणता येतील ना.
हा, कोणाच्या रानात काढा कोणी नाही म्हणतच ना.
हा ना, हा मग तिकडून थोडीशी आणू.
नाही.
आपल्याला किती दहा पंधरा लय झाली, खाऊन खाऊन तरी किती खाणार.
ते अजून कवळ आहे रे.
हम्म.
मग काढा काय लई काढले असते, पण दानच कवळ आहे.
त्याला काही कुणाच्या तरी रानातलं खायचंच आहे. तर नमस्कार सगळ्यांना. तर मग अशी काय झालं, शेतामधून घरी गेलो, चहा पाणी वगैरे केलं आणि आता पुन्हा बाहेर आलेलो आहोत. तर काल त्या दिवशी येताना काय झालेलं, खूप सगळे बोरांचे झाडं होते आणि जास्त टाईम नव्हतं, त्याच्यामुळे काही आम्ही थांबलो नाही. तर मग जवळच होतं, तर मग म्हणलं चला आज बोरे पाहायला जाऊया. तर तुम्ही पाहू शकता आम्ही हे झाड चूज केलं आहे. आम्ही इथले बरेचसे झाडं पाहिले, परंतु ह्याचे आम्हाला गोड लागले. आणि तुम्ही पाहू शकता याचं प्रत्येक bor पिकलेलं आहे आणि झाडालाच बोरं पिकलेली आहेत. तर हे खायचा आनंदच वेगळा आहे. तर मग आम्ही सगळ्या झाडांमधून हे चूज केलं आहे. आता ह्याचे बोरं काढून घेतो सगळे, म्हणजे कसं चार पाच दिवस जातील आहे ना, चार पाच दिवस खायला होऊन जातील. चला तर मग एक पिशवी घेऊन आलेलो आहे आम्ही, त्याच्यामध्ये टाकून घेऊन जाणार आणि तोडता तोडता खाणं तर होणारच आहे. तर मग चला या सगळ्या झाडांची बोरं काढून घेतो. तिकडे पण आहेत अजून दोन तीन, आणि तिकडचं थोडंसं आंबट लागलं आम्हाला, आम्ही आधीच टेस्ट करून पाहिलं, हे चांगलं लागलं त्यातली त्यात. तर मग डिसाईड केलं की याचीच काढूया, हो का नाही. मग चला आता आम्ही बोरं काढून
कॅरी बॅग आणू का?
घेऊ थोडी. तर मग मी आता तोडते, परंतु हे एवढे पिकलेत ना, जर का आपण एक तोडायला गेलो ना तर हे बाकीचे पडतायत खाली बघा, आणि हलवली तर पडतील पटापट, हे बघा पडतायत. पण मग ते खालची गोळा करण्यापेक्षा
ते परवडलं, खालीच गोळा करूया आपण. हां, क्विकमध्ये गोळा होतात,
नको, हे खाली बघा किती खराब आहे,
नंतर हे करून घ्यायचे.
परत ते पुसत बसावं लागेल.
असं
परंतु हे वरती हे करताना काय होतं, खूप काटे टोचतायत आणि आतमध्ये आपला हात पण नाही जाणार. काय करा, मी असं खाली पकडते आणि तुम्ही हलवा.
कशात पकडते?
तुझे दुसरे.
अरे काय आम्ही फुलं पाडतोय का बोरं गोळा करतोय? तर तुम्ही पाहू शकता आमचं जुगाड, एवढे बोरं आलेले आहेत.
मम्मा तू तू मम्मा.
काय तर मग तुम्ही पाहू शकता आम्ही ही पिशवी आणलेली आणि एवढे बोरं गोळी गोळा केली. तर काय होतं, आम्हाला वाटलेलं की आम्ही एवढी पिशवीवरून गोळा करू, परंतु गोळा करायला गेलं ना तर खूप टाईम जातो. तर मग एक दोन झाडांची घेतली आम्ही, अजून एक पुढे गेल्यावरती एका झाडाची अजून छान लागलेली, मग त्याची पण घेतलेली. तर मग चला आता एवढे बोरं घेऊन आम्ही घरी जातो. तर आता काय करतो, यांच्या चुलत्यांच्या घरी चाललेलो आहोत, तर मग तिथे थोडा वेळ बसतो वगैरे आणि मग आपल्या घरी जातो. तर मग चला डायरेक्ट घरी गेल्यावरच बोलेल तुमच्यासोबत. ये बोरे. तर नमस्कार सगळ्यांना. मगाशी आम्ही फिरून वगैरे आलो, आल्यानंतर जेवण वगैरे केलं. तर जेवणामध्ये काय नाही, मेथीची भाजी होती रानातली आणि भाकरी, मसाले भात आणि पातळ एक भाजी होती. तर असा मस्त असा आम्ही डिनर वगैरे केला आणि आता थोडा वेळ गप्पा वगैरे मारल्या. तर म्हणलं चला आता झोपूयात.
कारण की गावी लवकरच झोपतात, तरी पण साडेनऊ वाजून गेलेले आहेत. तर मग चला, असा होता आजचा आमचा गावाकडचा दिवस. तर तुम्हाला कसं वाटलं आमचा दिवस ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.